भीक मागून लाईक्स मिळवतात आणि कोणतीही मेहनतीचं काम नाही आहे आणि फक्त आणि फक्त सौंदर्यतेमुळे तुम्ही पुढे गेला आहात. Hi everyone, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून मी स्वागत करते. तर आज आहे सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. तर सर्वांना सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त मंगलमय शुभेच्छा. आणि आज आपण जे काही शाळा शिकतो, आज आपल्या महिला जे आपण आहेत, ज्या मोठ्या मोठ्या पदवीवर आहे, डॉक्टर, इंजिनियर, जर जे काही फील्ड असेल त्या फील्डमध्ये आहेत किंवा ज्या महिला शिकत आहेत, तर त्या फक्त आणि फक्त म्हणजे सावित्रीबाई फुलेमुळंच आपल्याला शिक्षणाचा अधिकार भेटलेला आहे. तर खरंच खूप छान वाटतं. अशा स्त्रिया पण आहेत की एका स्त्रियांसाठी म्हणजे त्यांनी एवढं काही केलेलं आहे. आणि आजचा व्लॉग असा आहे की काल मला लाईव्हमध्ये एका ताईची कमेंट आलेली होती की ताई तुम्ही, त्यांचं नाव होतं स्नेहल टोंबरे का काहीतरी त्यांचं नाव होतं. आणि त्यांची अशी कमेंट होती की ताई तुम्हाला काही मेहनत लागत नाही आहे किंवा मग तुम्ही लाईक्स जे मिळवतात किंवा ते काही फक्त तुमच्या सौंदर्यामुळे तुम्ही ते लाईक्स मिळवतात. तर त्या ताईला मला सांगायचं आहे की आमचं कष्ट तुम्हाला माहिती आहे का? आम्ही रील्स बनवतो तर त्यामागे आमचं किती कष्ट जातं. आम्ही हाऊसवाईफ असतो. हाऊसवाईफ असूनसुद्धा आम्हाला सर्व काही घर मॅनेज करून आम्ही स्वतःला थोडाफार वेळ देतो की आमची एक नवीन आम्हाला ओळख निर्माण करायची असते. तर अशा काही महिला इतके निगेटिव्ह बोलतात ना, एका स्त्रीला कसं मागं खेचायचं हे त्यांना माहिती असतं असे. आणि खूप वाईट बोलल्या त्या, पण ते मी सांगू शकत नाही. खूप वाईट त्यांची कमेंट होती त्या ताईची, स्नेहल ताईची. कारण तुम्ही एक स्त्री आहेत. कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक स्त्रीची एक धडपड असते की तिला काहीतरी तिच्या जीवनामध्ये तिची ओळख निर्माण करायची आहे. नवऱ्याचा पैसा भरपूर असू द्या किंवा आई वडिलांचा पैसा पण भरपूर असू द्या, पण तिला तिची एक नवीन ओळख निर्माण करायची असते. तर त्यासाठीच तिची धडपड चालू असते. पण तुमच्यासारख्या काही स्त्रिया येतात आणि असे काही वाईट कमेंट करतात ना की मग त्यांचं असं त्यांनी काही स्त्रिया बरं डिमोटिवेट होतात. म्हणजे त्यांना नंतर ते असं वाटतं की नाही, आपण नाही व्हिडिओ बनवायला पाहिजे. आणि मला खूप ताई खूप दादा म्हणले की ताई असल्यांना रिप्लाय नाही द्यायचा किंवा म्हणजे सोशल मीडियावर अशा खूप महिला असतात. पण मी का रिप्लाय देत आहे, कारण की या स्त्रिया आज माझ्या लाईव्हवर येऊन अशा बोलतात, तर कोणाच्याही लाईव्हवर जाऊन त्यांनी अशी कमेंट करू शकतात. त्यांना असं वाटतं की सोशल मीडियावर जेही काम करतात ना ते काहीच काम नाही आहे असे. ते फक्त सुंदरतेमुळं मिळालेले त्यांना आत्तापर्यंत ज्यांनी त्यांनी 15,000 जे बी फॉलोअर्स मिळवलेले आहेत किंवा 1 लाख फॉलोअर्स मिळवलेले आहेत किंवा 2 लाख, 1 मिलियन. आज तुम्ही यूट्यूबर बघा ज्यांचे मोठे मोठे घरं झालेले आहेत.
खूप आहेत महाराष्ट्रामधले, तर खूप आहेत यूट्यूबर्स, तुम्हाला पण माहीतच आहे, कारण तुम्ही पण सर्व आवडीनं त्यांचे व्हिडिओज बघतात. तर त्यांच्याबद्दल तुम्हाला सांगायचं, त्यांची मेहनत बघा आधी. त्यांनी कुठून पत्र्याच्या घरामधून त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्यांचं इतकं संघर्ष असतं असं आहे. आणि व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. एक रील बनवायला आपल्याला ते 3-4 वेळा, 4-5 वेळा आपल्याला ते रील रिपीट करावे लागते. 2-2 3 तास आपल्याला उभं राहावं लागतं. आणि लाईव्ह बी घेताना तुम्हाला सांगते, जेव्हा आपण लाईव्ह घेतो ना त्यावेळेस पण आपल्याला त्यात काही एडिटिंग नसते किंवा त्यात काही नाही, म्हणजे त्यात आपल्याला काही ॲडच करता येत नाही. आपण जसे आहेत आणि आपल्याला काय बोलायचे ते लोकांना म्हणजे समजून जात असे की आपण कसे आहेत ते असे. त्यात तर कुठल्या, आणि त्यात पण गट्स पाहिजे, लाईव्ह करायला पण गट्स पाहिजे, माहीत आहे का? ते पण कोणाची असं. आणि ज्या महिला आहेत ना, ज्यांना असं काही जमत नाही ना, त्याच महिला अशा महिलांना कमेंट करतात. तर बंद करा हे सर्व काही. आज एक सावित्रीबाई फुले महिलाच होत्या आणि त्यांनी महिलांसाठी काय काय केलेलं आहे, थोडंसं आदर्श घ्या महिलांनो. आणि कोणती तरी स्त्री पुढे जात असेल ना, त्यांना खरंच तुम्ही सपोर्ट करा. आज मला पण काही महिला म्हणजे माझं यूट्यूब चॅनल, त्यांचं पण काही म्हणजे ताईंचे यूट्यूब चॅनल आहेत, खूप छान छान ताई. मी असं म्हणत नाही की सर्वच महिला तशा आहेत म्हणून, पण एखादी महिला अशी येते ना की तिला काय तिच्या मनात काय असतं मला माहिती नाही, पण तिला एक स्त्री पुढे गेलेली तिला चालत नाही, मग तिला कसं मागं खेचायचं, मग वाईट वाईट तिला कमेंट्स करायचे. तर अशा काही माझ्या म्हणजे यूट्यूबवर पण माझ्या मैत्रिणीच आहेत, माझ्या ताई लोकं आहेत सर्वजणं. तर त्यांनी मला स्वतः म्हणतात, ताई आम्हाला पण आमचं यूट्यूब चॅनल ग्रो करायचं आहे, आम्हाला पण तू सपोर्ट कर. त्यांना पण मी सपोर्ट केलेला आहे, कारण की प्रत्येकांचं स्त्रियांचं स्वप्न असतं की आपले मिस्टर कमवतात आणि आपल्याला सर्व काही आवश्यकता आहे, त्याचं त्यात काही नसतं, पण आपली एक ओळख निर्माण करायची आणि आपल्याला पण काहीतरी करायचं आहे, आपल्या पायावर उभं राहायचं आहे. यामुळं सर्व स्त्रिया यूट्यूबवर मेहनत करत असतात. ज्यांना वाटतं ना हे खूप सोपं आहे आणि हे इझिली होऊन जातं, तर त्या स्त्रियांना मला सांगायचे तुम्ही करून पहा. एक जर चहाचा जरी तुम्ही व्हिडिओ रेकॉर्ड केला ना, तर तुमचे हात किती दुखतात हे नंतर मला सांगा. रील्स बनवायचं म्हणलं ना, फक्त सुंदरतेमुळे रील्स कुणीही पाहत नाही, त्यात आपल्याला ॲक्टिंग करावे लागते, खूप मेहनत आहे, खूप मेहनत आहे. एक एक दीड दीड तास आपल्याला उभं राहावं लागतं, त्यावेळेस ती एक रील सर्व लोकांना आवडते असे. तर त्या ताईंना मला सांगायचे, ताई ज्या काही स्त्रिया पुढं आलेल्या आहेत ना, ते त्यांच्या मेहनतीने आलेले आहेत आणि अशा कमेंट्स नंतर कोणालाही तुम्ही करू नका. एक स्त्री जर पुढे जात असेल ना, तर त्यांना सपोर्ट करत जावा, असं नाही की त्यांना मागे खेचायचं. आणि या स्त्रियाच करतात, पुरुष लोक कुणीही दादा लोक माझे व्हिडिओ खूप बघतात आणि ती एवढे छान छान मला कमेंट करतात ना की ताई तुमचे व्हिडिओज खूप छान आहेत आणि तुम्ही महाराष्ट्रामधले आणि मराठी सॉन्गवर तुम्ही म्हणजे व्हिडिओज बनवतात, तर खरंच खूप सुंदर असतात तुमचे व्हिडिओ.
माझे कमेंट्स पण सर्व पाहू शकतात तुम्ही, इतके सुंदर कमेंट करतात. पण एखादी स्त्रीच असते ना अशी की एका स्त्रीला खेचण्याचं काम करते, त्यामुळे असं करू नका आणि नंतर अशा कोणत्याही स्त्रीला कमेंट करू नका. तर तोच विषय होता. आणि खूप जण म्हणले की ताई यांना रिप्लाय देऊ नका, पण कसं आहे माहीत आहे का, आज आपण रिप्लाय नाही दिला ना तर ह्याच स्त्रिया दुसऱ्याही स्त्रियांना मागं की कसं आहे माहिती आहे, माझ्या इतके स्ट्रॉंग म्हणजे स्त्रिया बाकी पण स्त्रिया नसणार आहेत ना, अशी काही कमेंट त्यांना वाईट केली तर त्यांनी त्यांचं असं डिमोटिवेट होऊ शकता, चॅनल बंद करू शकता. तर त्यांना सांगायचं आहे, अशा स्त्रियांना तुम्हीही घाबरू नका. ज्या कोणी माझे नवीन ताई यूट्यूबर आहेत त्यांनी ते बोलणारच, कारण की कोणतरी पुढं जात असेल ना मग त्यांना मागं कसं खेचायचं हे त्यांचं काम असतं. तर आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. पण हा रिप्लाय मला द्यायचा होता, कारण की खूप स्त्रिया खूप मेहनत करत आहेत तेव्हा ते कुठंतरी पुढं गेलेले आहेत. काही फक्त सुंदरतेमुळे किंवा घरात झोपून व्हिडिओ काढू शकत नाहीत त्यांनी, त्यांना खूप मेहनत करावी लागते त्यावेळे तेव्हाच ते पुढं जातात असे. तर एवढाच व्हिडिओ होता. आणि खरंच मला त्या कमेंटबद्दल ना काल खूप वाईट वाटलं आणि काल खूप मी विचार केला त्याबद्दल की एक स्त्री अशी कशी कमेंट करू शकते की नाही तुमची काय मेहनत नाही आहे किंवा तुमचं काय नाही लागत, तुम्ही काम करा, तुम्ही दुसरं काहीतरी काम करा. काम हे पण कामच असतं माहिती आहे का, ह्याला पण खूप मेहनत जाते. घर सर्व सांभाळून, सर्व काही नवऱ्याचं मुलांचं सर्व काही सांभाळून जर एक स्त्री आपली ओळख निर्माण करण्यासाठी काहीतरी धडपड करत असेल तर त्यांना एक स्त्रीला जर स्त्री समजू शकत नाही आहे तर मग काही उपयोगच नाही आहे. मग आज कसं सावित्रीबाई फुले यांची जयंती पण आहे आणि त्यांनी स्त्रियांसाठी काय काय केलेलं आहे हे पण विचार करा ताई. जर त्यांनी आपल्यासाठी हे केलं नसतं ना तर आपलं शिक्षण पण आपल्याला कुणी होऊ दिलं नसतं किंवा एवढ्या पुढे महिला पण गेल्या नसत्या. हे नक्कीच विचार करा तुम्ही. आणि एवढाच होता माझा ब्लॉग. ब्लॉग आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. बाय.